अहो धनी, अहो मी वरती जाऊन आले, पण तात्यासाहेब अद्याप आलेच नाहीत अजून.
मग म्हणजे तात्यासाहेब आले नाही?
नाहीत ना.
मला वाटतं तात्यासाहेब कोणत्या तरी कामात असले पाहिजेत. पण माझं मन मला सांगतंय की तात्यासाहेब नक्की येणार. एक ना एक दिवस तात्यासाहेब येणार आणि आपण दोघं आपल्या राज दरबारमध्ये जाणार.
धनी, खरी सांगू का?
बोला.
मी त्या दिवसाची वाट बघते हो.
काळजी करू नका.
कधी एकदा तुमच्या म्हणजे राजवाड्यात जाईल आणि ते राजवाडा असं डोळे भरून मी पाहिन असं वाटायला नाही माझ्या मनात.
तेही दिवस येतील, फक्त थोडा वेळ लागेल.
धनी, दिलाची कदरदार तुम्ही
असं
माझ्या जवळ बसून, माझ्या जवळ बसून जावा जावा इश्क खेळून, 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 जावा इश्क खेळून. आता आला गाडी बसवाना मज पुढे, आता आला गाडी बसवाना मज पुढे, प्रीत गाठुडी अशीच बांधुनी, प्रीत गाठुडी अशीच बांधुनी, दावाना सोडुनी माझ्या जवळ बसूनी, जावा जावा इश्क खेळून, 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 जावा इश्क खेळून.
असं
शमा चढतो इकडे, पतंग उडतो इकडे, शमा चढतो तिकडे, पतंग उडतो इकडे. करा मनाची शांती तुमच्या, करा मनाची शांती तुमच्या, कुठेही नेऊनी
असं
माझ्या जवळी बसून, माझ्या जवळी बसून जावा जावा इश्क खेळोने, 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 जावा इश्क खेळोने.
लक्ष्मी, खरोखरच आमचं मन मला सांगतंय की तुमचं आमच्यावरती जीवापाड प्रेम आहे.
बोला. हो धनी.
तेव्हा हे प्रेम शेवटपर्यंत असंच राहूया. आणि पण मला फक्त काळजी वाटते तात्यासाहेब कधी येतील आणि या पाण्याखालून आपण आमच्या राष्ट्राकडे कधी जातोय.
बरोबर आहे. हा,
चला, आम्ही आपल्या या असणाऱ्या छोट्याशा महालामध्ये विश्रांती घेतो.
काय हरकत.
महाराज, दौंड्या ऐकून एक स्त्री आल्या.
काय रे, स्त्री आली आहे?
या
हो, आता होती कुठे गेली पकडून देतो पण त्या
तुम्हाला बाय दावा आणली.
माझ्या आवाज आल्या.
अहो तिथे घेऊन आलोय.
आपल्या राष्ट्रामध्ये कमी स्त्री आहेत का? मला तीच पाहिजे, मला तीच पाहिजे.
अहो ती हे आमचे दात खेळ बसवते जण.
अहो ती नव ती
आता होती कुठे गेली पाहिजे?
फार मी भेटू रे लगा.
तू रडतोय चांगला लागा, बरोबर रडतोय.
काय झालं
आलाय का? अहो ती पकडायसाठी बाईला घेऊन आलोय.
असं आतमध्ये पाठवून द्या.
हा, आयला ही येड्यापणात काय करते का काय करणार?
आता? ह्याला जर ती बिचारी आत पाठवली
ती पाठवली तर कसं करा, आधीच गडी
काय झाले?
तिकडे, मी समजावून सांगतो.
डाव तोडायला लागलाय. सांग,
हे बघा, राजांच्या जवळ जावा, कमीत कमी एका वावाचा अंतर तुमच्यात आणि त्याच्यात ठेवा.
सांगा सांगा. आणि का हो, काय झालं?
जीवाला धोका आहे तुमच्या.
माझ्या का बरं?
ते आता होते कुठे गेले पकडून द्या म्हणून ते तसं करायला लागले. आता होते कुठे लागलं मागं म्हणजे आम्ही कुठेवर पळायचं.
असं वे.
हा हा
तसं नाही, पैजेचा वेळा ठेवलाय तिथं, महाराजांची भेट घ्या.
हा भेट घ्या पण लांब नाही घ्या.
माणिक चौकात लाव की बघा ते. म्हणून म्हणतो तुम्ही हं?
कुठे गेली?
या बाबा, आयो.
कुठे गेली? आता होती कुठे गेली?
होय, इकडे माझा जीव घेतल्यावर यायचा आहेस तू. तो माझा आवो
अहो ते पैशाचा विडा उचला बाय आल्या.
ही ही नव, ही नव, ती इडा उचलाय आली हा.
ही ना बाय
तुम्ही बसायचं, तिला इथं बसू काय हा जरा.
तुम्ही बसा.
हे बघ, काल तिडा घालून बैला विला का खोटं उपसलाय.
काय हो?
हा हे बघ, ती घावल का विचार करून मग किड्याला हात घाल.
हा किड्या विड्याला का किड्याला हात घाल.
येड्याला म्हणा.
हा विडा ठेवला विडा.
बोला राजे.
म्हणजे आमच्या शिपायांनी दिलेली दौंडी आपण ऐकली.
ऐकली.
जे कोणी आत्ता होती कुठे गेले हिला पकडून देईल तिला 10,000 रुपये रोख इनाम आणि अर्ध राष्ट्र दिलं जाईल.
हा
असं कबल आहे, मी विडा उचलला.
हो, काय हरकत नाही.
कुठं हा उचलला
जाऊन दरबारी
ही कामगिरी करूनच यायचा.
हो.
जर ही कामगिरी नाही केली तर चौकामध्ये सूळ रंग फाशीच्या तख्तावरती दिलं जाईल.
कबूल आहे मला.
ही सांगायचं राहिले बघा.
मग मी आता सांगितलं आहे ना,
ही नाही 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 नाही, ही सांगायचं राहिलं. जर ती पोरगी आता होती कुठे गेली जर पकडून नाही आणली तर 12 वाजता फाशी आणि बरोबर 1ला जेवाय सोडणार आहे ती.
हा
बोकडाची फाशी आहे रे, आर मारायची फाशी आहे.
मरायचं हे
ते काम करून यायचं, काम करून झाल्यावर तुमचं बक्षीस दिलं जाईल.
हो हो. पण महाराज
हा
जा ये दादा.
हे दोघं संघ माझ्या पाहिजे.
अरे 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 केला का ना?
आमच्या जीवावर घेतलीच का आम्ही?
असं करा, तुम्ही दोघं हिच्या बरोबर जावा,
हा अहो दोघांची भांडणं लागते नाही, दोघांची भांडणं लागते.
नाही नाही, हे कुणा बरोबर
त्यांच्या बरोबर जावा.
नाही मला
हे संग दोघांनी कसं आहे
अरे वेड्यानो, अरे माझ्या संगती चला.
का? नाही तर हे माझ्या वाटणीला जीव देत नाही.
नाही, पण मला जमणारच नाही.
वाटलेचा संबंध काय आहे?
तुमच्या बरोबर जावं म्हणते तो.
अरे तसं नाही, माझ्या संगती चला.
अगं मी आलो असतो पण सकाळी आंघोळी केली हो मी.
हा मागुळे त्याचा काय समज आहे? जायच्या बरोबर तू, मला नाही जमणार.
तू येता का? दोघं बी जायला लागतंय का?
मला नाही जम, मी नाही गड्या. मी कशाला तुया?
ए दोघा
अरे येऊन तुमच्या उपयोगाचं नाही गड्या.
पगार घेत
का रे?
नाही नाही, मला जायचं जमणार नाही.
अरे पण का?
अहो, माझं ऑपरेशन झालंय, जाऊ का? हो?
पायाचं ऑपरेशन,
ऑपरेशन आणि सोबत जाण्याचा काय संबंध आहे?
पायाचं ऑपरेशन झालंय, चाला येत नाही मला.
मग घोड्यावरती जा.
मर मर चल मर.
हं?
मर चल. जातो आमच्या.
तुझा काय प्रॉब्लेम?
माझं काय ना, माझं चमकले येऊन झालंय.
तिची मुलाची पिशवी काढली.
नाही नाही, जातो आमच्या आम्ही जातो.
लागा का मला?
लगा हिनं आपल्या जीवावर कशाला तिकडा उचलायचा रे?
आला काय तिची करायला आपण साईडला थांबायचं.
बर हा.
चल चल.
चला रे.
प्रति जंगलाला
हवालदार, अरे तिला पकडण्यासाठी काहीतरी हाताने घ्या, बांधायला घ्या.
आणि किती लांब चालायचं आहे
अरे तरी आहे काय तरी नाही.
तरी नव्हे अवलाद हे.
चला घ्या तरी तुम्ही. अरे घ्या तरी तुम्ही, मी तुमच्या पाठोपाठच आले.
घेतो घेतो.
बरे बरे. ह्या 2 दिवसाच्या पाठीमाग मी गेली होती, माझ्या मावशीकडे चालले होते. पण जाता जाता त्या तळ्यावरूनच रस्ता आहे, पण जाता जाता ती एक बाई वरती आली आणि एकदमच गप झाली. बहुतेक राजाला तेच दिसलेले आहे. आता ती कुठं गेली, तिलाच पकडायचे आहे. मी पकडून देणार. हवालदार, घेतलं का साहित्य? काय बघ दोरी किती मोठे, आ दोरी किती मोठे बघ बरं.
ए हे गावल की इधर इधर.
काय काय
आर तिच्या परकरला नाडी घालायची आहे. यांना तुम्हाला येतंय का बरोबर?
अरे मग आता काय करायचं?
ए
ए कुणाला काय बी कसं? ए अरे रशी आहे का त्या गेले का हो? ए हा
ए चला चला पुढच्या लावणामध्ये चला पुढच्या.
चला तर मग तुम्ही पुढे वा, मी कासरा घेऊन येतो.
अरे तळ लांब आहे अजून.
त्याला कासरा देणारे बी कुठे गेले?
तिथं जंगलात आम्ही दोघं एका साईडला थांबतो.
होय.
अरे तळ हीच आहे, ही तळ हीच आहे.
तळ्यावर आहे काय? बर,
तुम्ही साईडला बसा.
आईला तळ्यात मैदान झोपली आहे की रे.
ए ए त्याच्यावर झाडाला बांधून 2-3 बैल सोड. ते नाही का मुले त्याला विचार
चला आपण साईडला थांबूया.
मासं कोणच्या बाजूला लय आहे ते
हे असं पकडा आला.
तिथे जाऊन बघत बसतो की आम्ही तवर.
अरे ते
अहो तिथं साईडला बसा.
इथं तुझ्याकडे
मी तुम्हाला
तळ्यावर पाण्यावर तरंगते का?
हा हा
हाक मारली की या.
हा पकडतो आम्ही. या
हाक देणार मारती बाय आली का नाही आम्हाला बोलव.
अरे तिकडे बसा, तिकडे बसा, तिकडे बसा, तिथं बसा, तिथं बसा. अरे मी तुमच्यापाशीच थांबते. तुमचा असला कसला नाच आहे हो?
काय
हे असं कसं काय नाचताय तुम्ही? तुम्ही कोण आहे?
आता मी कोण दिसते तुम्हाला?
बाई दिसताय हो, पण तुम्ही नागिनीसारखं आला म्हणून म्हटलं.
मग अहो ती डान्स आहे माझा.
ओ हो हो, तुम्ही डान्स करता काय?
हो, नागिनीचा डान्स.
असं काय? मग तुम्ही कसं काय आता मगच कोणच नव्हतं, आता अचानक कसं काय आला?
अचानक ते तुम्हाला काय घेणं पडलंय का?
हा, नाही नाही,
हा बघा, तुम्ही कुठल्या कामाला आलाय त्या कामाला जावा.
तुमच्याकडेच काम आहे.
माझ्याकडे माझ्याकडे काय काम आहे?
अहो तुमच्याकडेच काम आहे. तुम्ही येता कसं जाता कसं ते मला सांगा.
ते तुम्हाला काय करायचं? आमची
नाही नाही, आहे का आता?
लोकांची पंचायती करू नये आपण.
अहो काय एक माहिती का, बाईला बाई माणूस विचारतच, बाई ही दिसती कशी आणि गप कशी होती. मग ती मला जरा कोड पडले ना, आज कसं काय, आज कसं काय जाता तुम्ही, येता कसं काय?
का आता तुम्ही काय अवघड झाले बाबा.
नाही मग
रस्त्याच्या जात्याच्या माणसाला तुम्ही काय पण बोलताय.
तुम्ही जात होता होय तेव्हा.
हा,
आता मग असे आम्ही येत नाही गेलो, कोण दिसलं नाही, आणि तुम्ही आता अचानक दिसला.
आता तुम्हाला सांगितलंच पाहिजे.
हो,
म्हणजे आम्ही पाण्यात कसं जातो आणि वरती कसं येतो.
हा, म्हणजे पाण्यात जाता होय तुम्ही?
हो, पाण्याच्या खाली राहतोय आम्ही.
अरे पाण्याच्या खाली राहता कस काय बरं?
हो. हा,
कसं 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 जाता, कसं येता कसं?
ही माझ्याकडे लाल आहे.
हो, लाल आहे का?
ही लाल जर पाण्याला स्पर्श झाला तर पाणी दुभंगलं जातं, आपाप वाट होते आत जायला.
म्हणजे ही लाल आहे ते पाण्याला नुसतं असं स्पर्श करायचं आणि मग ही वाट देते तुम्हाला
हा हा, आम्ही ह्याच्या आधारावर खाली जातो वर येतो.
असं.
हा हा हा, बरं झालं का? एवढंच ऐकायचं होतं ना, जाऊ दे.
अहो थांबा, थांबा, अहो जरा थांबा, असं काय कुठे जाणार आहे का तुम्ही?
काय काम आहे?
अहो तुमचं घरी हेच आहे की वाटतं, कशाला मलाच लय लांब जायचंय, पण तुम्हाला
मग जावा की, तुम्हाला कोणी अडवलंय? आम्ही अडवलंय
अहो नाही हो, तुम्हाला विचारायचंय ते बघून लाल बघू
काय? शी, हा हा हा, त्याचं नाव काढायचं नाही.
का?
दुसरे काय पण बोलायचं, पण हा विषय घ्यायचा नाही.
मला दाखवा हो.
नाही ना, आम्ही कुणाच्या बी हातात देत नाही.
हे बघा, तुमच्या मनात सारखं कपट येते.
सारखं कपट.
नाही तर अहो तसं नाही हो, सारखं म्हणजे मी आता मगापासून बोलते, सारखं मला तिड्यातनच बोलताय.
तुम्ही काय माझ्यापाशी होता कधी? मग
मी बाय आहे, तुम्हाला विचारत्या.
मी तिड्यात तर बोलत नाही.
अहो तुम्ही मला सांगा, बाया बाया बसल्या, बाया एकीमेकीला गाठ पडल्या तर किती विचार पाचार करतात. तुझं कसं आहे, तुझं माहेरचं कसं आहे, तुझी मुलं कशी आहेत, हे आहे ते आहे. मग मी तुम्हाला हीच विचारते, ती काय आहे?
अहो हे कोणाला विचारते? एखाद्या शेजारणीला की बाबा एखादी शेजारी जर असली की एखाद्या बाबा नातेवाईक काही पाहुण्याचा संबंध असला तर त्याला बोलत बसते. मी कोण तुमची कधी ओळख नाही पाळख नाही काय नाही, आणि तुम्हाला बोलायची काय गरज आहे मला?
बनी बनी घ्या ती समजून.
अहो तसं नाही. अहो नवीन जर बाई गाठ पडली तर विचारत नाही का, अहो तुम्ही इकडे कुठे चालला, तुमचं काय काम आहे, इथं का आला होता, कशाबद्दल आला होता, म्हणजे असं विचारताच येता जाता माणूस.
हा. बरं तुम्ही लय लांबड लावली बरं का.
मला दाखवा हो.
मग हे बघा, दिसते का हे कसं आहे बघा, दिसते का?
लांब न दिसते, आधीच मी आंधळे आहे.
मग मग काय म्हणायचंय?
दिसत लांब न दिसत नाही हो. अहो हातात द्या की माझ्या.
हातात घे. हा, हातात मी कुणाच्या देत नाही.
अहो तसं नका करू.
अहो घेऊन पळाला म्हणजे काय करायचं?
हट, मी बाई तसल्यातली दिसते का?
हा
मी तसल्यातली आहे का?
तुम्ही मग एवढी बडबड का लावल्या?
आहे का मी तसल्यातली? मला ती बघायचंय हो, बघायचंय मला ती.
हा तुमची बाजबरी माझ्यावर कशा पाहिजे?
अहो घरगुती मामला घ्या जाऊ मिटून.
ते तिकडे आकाशाने होते वाटत.
कोण पण तुमच्या संग कोण आलंय का?
नाही नाही, तिकडे रानात माणसं आहे हो.
का तुम्ही घेऊन आलाय कुणाला?
कोण दिसते का इथं माझ्या बाजूला? दिसते का तुम्हाला कोण?
अहो तसं नाही, मग तो आवाज येतोय मला.
रानात माणसं आहेत की
बरं लगेच द्या बरं का, तुम्ही काय दम खायना.
लगेच असं बघितलं की असं ते.
होय हा
हा मग असं आहे बघा, लगेच लगेच येते.
लगेच द्या बरं का हो. मी तुम्हाला विनंती आहे माझे हात जोडून.
मी पण मी पण मी
हा
वा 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 वा, किती छान आहे हो. मी जाऊ का आत? मी आत जाऊ का?
आत कशाला, तुम्हाला नाही जाता येत.
नाही जाऊ.
द्या की, द्या की अहो, जायला पाहिजे.
अहो तुम्ही कशी येताय, कसं जाताय मला बघू दे.
अहो द्या हो, तुम्ही लई लांबट लावली.
अहो किती छान आहे हो. चम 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 चमक ते डोळे चमकायला लागले. हो तुम्हाला काय होत नाही त्रास?
अहो द्या की, अहो द्या की इकडे बघितलं.
आई शपथ, माझं डोळं लय दुखायला लागलं. आई गो किती भारी आहे गे देवा.
अहो द्या की, अहो किती लांबट लावली हो तुम्ही. अहो द्या की.
कोणा गेलं तिकडे?
हा
हवलदार, पळा, पळा.
तुला ओले वाले का?
अरे, नाना कोणात गेले काय?
अरे बाय!
गेले का? पळा, पळा की, पळा. आज कुठं गेले?
तुझ्या आईच्या आवला तुझ्या.
अरे बांध की. काय दांडायला का पाण्यात काय खाते रे?
मला काही पोरगी आहे का पोरगी आहे रे काय?
काय राहायला लय बा.
अरे बांधा तिला, बांधा.
ए बारकर रिडकू नाही चांगलं.
अरे अर्धा दरबार मधलं आण खाता. अरे अरे कुठे वेळ आलाय का? अरे उठा की.
आर धर की.
अरे गेली की गेली.
हे आईचा पुता आहे हे ना बा.
अर्धी बाय कुठे गेली?
झोपल्यात, झोपल्यात.
ओढू लागा की हे असल्या सुपारी आमच्या जीवावर घेतले त्यावेळी.
बोला.
सोडा की.
आठर गेला बांध आहे.
ए, जाम धरा की.
आला काय
अरे कुणाला धरतोय?
हिरोळ्यावानी गुळगुळीत आहे, कासराच लागना तिला.
डोकड्या माशावाने अंग झाले पाण्यात राहून.
बाय निसर्ग.
अरे लगा धरती.
अरे दरबार मधला अन्न खाताय का काय करताय? एक बाय तुम्हाला आवरेना.
ए, वरनं मार नका की.
अरे गेले की.
पाणी पाणी.
अरे गेले बाबा.
थांब, ए, थांब.
अरे गेले की. अरे गेले की ते.
कोणीकडे गेले?
अरे गेले की. अरे अरे अरे
अय अ बाय, अ बाय, जाऊ दे मला उभा राहिलं.
अरे की.
सकाळी येऊया आपण.
अरे की.
ए, कुणीकडे गेले?
अरे काय आता सोडू ना.
भ्यान अंगावर मुतलंच का काय लगा?
पाणी म्हणताना लागा मुतला अंगावर नालाय का?
अरे नालायकानो धरा.
धर किती जा.
लगा, हलक्यात हलकं रिडकाळे. सगळं दोघांची बीज मी केली.
पाण्यात काय खात असेल रे?
तुम्ही कवा धरायचा?
पाण्यात काय खात असेल?
आता धरले जरा तुम्हाला कशाला आणले?
आज तुम्ही येडा उतरा हे आमच्या जीवावर
सोडा की मला.
का?
मी काय केलं तुमचं?
कुणाचं नाही आम केलंय म्हणून.
तुमचं काय केलं मी? काय केलं?
ए तुझ्या पायाकडे तू गबस की.
बंद केला उड्या. कडूच्या.
आय मी धरले तो बाद केला उडू.
अरे धरा की.
अ बाय बाय, धरला का? बाय, तुम्ही धरला का?
हा धरा की राव.
धरला का तुम्ही?
हे लगा ह्याला काय घातलं हे पाणी
इकडं आहे. अरे हे इकडं आहे, हे इकडं आहे म्हणून तिथे जा.
यायचा बोलू तुझ्या.
अरे गेली किती?
लगा या उन्हावर काय जमवलं रे या पोरीनं.
चला.
अरे त्यांच्याकडे
माझ्याकडे काय येतेस?
थांबा.
आयला लई नाही फरक आहे. पाण्यात काय गिळते रे?
ए, धर.
अरे तिथे काय एक आहे रे, बारकं मासा आहे तर मोठं मासा आहे तर खेकडा आहे तर खायला काय एक आहे का?
बाय हात की नव निबार खाते रे बाबा. आईला
हिरवळ आहे तर पाण्यात कवा तर मगर खाल्ले असेल.
आईला बांध केला का? बांध
धर, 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 धर.
दांड आईला का?
धर, बांध, बांध, बांध.
आईला दांड आहे.
थांब थांब लागा धर की तू.
मला
धर. जाम धर.
आर गेले, आर गेले ते.
जाम धर. ए, जात ना.
ए गांठ छाप फाट जाय लेकिन लंगोटा ना फाट जाय. आता मी सोड.
चला दरबाराकडे घेऊन चल.
आर धर.
चल आता तुझे असे ऐकत नाही.
आर धर के.
अरे अरे
अरे आर गेले के. आर गेले.
I I I
जाम धर. फटके काढू.
आर धर के.
हा मग ते दोघांच काय व्हायचे होणार
हा बाय, हा मदत करा की बाय.
नाही नाही.
धर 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 धर.
बाय बाय.
तर आता
आर गेले के.
पहिले की झाली कुस्ती, झाली कुस्ती सोड. हे येडा उचललाय.
मोटरसायकल बोलवा मला न्यायला.
काय झालं?
लय बाय वरलो.
अरे हिने येडा उचलला ना आपला केडा पाडला.
अरे आर गेले की पकड.
अरे लय दांड आहे. ए, येऊ दे तिच्या मनानं, चल. काय ते आयला लय अपघात केली.
तिच्या मनाने येऊ दे, तुला कळेल की, तुला कळेल.
अवघड आहे, आलो नसतो बरं झाला.
चला चला घेऊन चला.
ए तुझ्या पाया पडतो, चल की.
कोणाच्या? माझ्या.
तुझ्या हा तुमच्या पहिलं पाया पडतो, आमच्या आपदा केली म्हणून.
चला
अरे बाज घ्यायचं आता बांधाय नको जा तिकडे पलीकडे.
चल मी नाही धरत.
का
तुम्ही धरा की.
चला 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 घेऊन चला.
ते कासरा तर घ्या तुम्ही.
अरे कोणा केलाय? अरे काय येडा झालाय?
आर धरकी, आर धरकी चल.
घेऊन आलो म्हणा.
महाराज.
बोलव त्याला बी, बोलव इकडे
या.
त्याला बी बोलव, तिची बी आपदा करू दे.
ए, त्यांना हिला बोलवल्या पण त्यांना हजरीनच माणसं लावाय पाहिजे.
हा हा त्याला एकट्याला घासच हो.
त्याच्या एकट्याच काम नव
अरे आपला पुन्हा असला का हातीवानी असून जीव भेटायला आपला.
नव महाराजानं हजरीनं माणसं बघाय पाहिजे.
आता राजवाड्यात जाऊन सांगायची तयारीला लागायला लागा म्हणून.
काय रे बाय, इथनं जायला सांग लवकर.
आणले.
अरे वा, हीच ती, हीच.
धर, त्याच्याकडे दे.
हिला पाहिलं आणि आम्हाला वेड लागला.
हा कळतंय.
हिच्या प्रेमामध्ये आम्ही आशिक झालो.
होय.
काय हरकत नाही, सोडा तिला, जाणार नाही कुठं.
हा म्हणजे पुन्हा आणि आम्हाला पळायला आवाज आहे का?
अरे नाही बाबा, मी सांगतो आहे ना, पुढे घ्या.
अहो, हे थांब, एका जागेला सोडून बघा अगोदर.
अरे नाही जाणार ती.
असं केल्यावर भ्या वाटतंय. थांब थांब बाबा.
अरे नाही ना.
ए,
हे पहा, त्या दिवशी आम्ही पाण्यावरती आपल्याला पाहिलं आणि आमचं प्रेम बसले आपल्यावर.
काय सांगता?
हो.
माझ्यावर प्रेम आहे?
हो, जीवापाड प्रेम बसला आहे. तुमचा वेड लागला आहे मला.
महाराज, खरं सांगू का तुम्हाला?
बोला.
त्या दिवशी तुम्ही तळ्यावरती आला होता.
हो.
बरोबर?
बरोबर.
अहो, त्याच टायमाला माझं मन तुमच्यावर बसलं होतं.
काय म्हणजे तुमचंही मन आमच्यावरती बसलं आहे?
हो.
आमचंही मन तुमच्यावरती बसलेलं आहे. मग आपण लवकरच विवाह करू.
लग्न करणार माझ्याशी?
हो.
महाराज, मी सुद्धा लग्न करायला तयार आहे, पण एका अटीवर.
मग तुमची कोणतीही अट असू द्या, ती अट करण्यास मी एका पायावरती तयार आहे. कसलीही अट असू द्या, ती आम्हाला मंजूर असेल.
सांगू तुम्हाला?
बोला.
महाराज, ह्या जगात जेवढे तीर्थ आहेत तेवढे तीर्थ तुम्ही करायची आणि नंतर माझ्या संग लग्न करायचं.
म्हणजे चारोधाम यात्रा करायच्या, आम्ही माघार राष्ट्रामध्ये यायचा आणि नंतरच तुमच्याशी विवाह करायचा.
हा हा, नंतर लग्न करायचं.
काय हरकत नाही. ही अट्ट आमच्या मुखातून शब्द गेला आहे, ही अट्ट सुद्धा आम्हाला मंजूर आहे.
हा, मग
परंतु जोपर्यंत आम्ही तिथं जाऊन माघारी येत नाही तोपर्यंत या राष्ट्रातून तुम्हाला जाता येणार नाही.
मी कुठं सुद्धा जात नाही महाराज.
हवालदार, हिला नजर कैदेत ठेवा. खाण्यापिण्याची, जेवणाची, राहण्याची व्यवस्थित सोय करा. आम्ही चारोधाम यात्रेसाठी रवाना होत आहोत. चारोधाम यात्रा करून माघारी येऊ. आणि तुम्ही तुम्ही पैसेचा विडा उचलला, जिंकला.
मी काम केलं.
तुमचे 10,000 रुपये रोख इनाम आणि अर्ध राष्ट्र तुम्हाला देतो म्हणून सांगितलं होतं ना?
हो.
मग हे सर्व राष्ट्र आता मी तुमच्या ताब्यात देत आहे आणि आम्ही चारोधाम यात्रा करण्यासाठी निघणार आहोत.
काय म्हणताय?
जोपर्यंत आम्ही माघार येत नाही तोपर्यंत हे राष्ट्र तुम्ही चालवा म्हणजे झालं.
चालतंय चालतंय.
आणि तुमच्या सोबतीसाठी हे दोन आमचे सेवक असतील.
नाही, आम्ही आहे, आम्ही कुठे जात नाही, आम्ही आहे.
येऊ आम्ही.
या.
आणि त्यांना नजर कैदेत ठेवा, त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू देऊ नका म्हणजे झालं.
नाही नाही, या.
येतो आहे आम्ही.